की निवडणूक आली की किती उमेदवार निवडणुकीत उभा राहतात, आता ह्याला काही मोजमाप झालं नाही. कोणी येतं आणि उभा राहतं, कोणी येतं पैशाच्या मस्तीवरती निवडणुकीत उभा राहतं, अशी परिस्थिती झाली दुर्दैवाने. मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने पंचेचाळीस कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने पस्तीस कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला दहा बारा कोटीपर्यंत मर्यादित राहिलो, पण निवडून आलो. म्हणजे पैसेच निवडणूक जिंकायला लागतं असं काही नाही. सर्वसामान्य माणसाचा विश्वास आणि विकासाची कामं करणं, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणं हे राजकारणात महत्वाचं आहे. पैसा हा दुय्यम ठरलेला आहे आणि म्हणून ती परिस्थिती पुढचे काही निवडणुकीमध्ये कायम राहील अशी अपेक्षा आपण करूया जयसिंग भैया. आणि <laughs> आणि कुणीतरी दरवेळेस माजलगावचं म्हणजे आमचं नशीब असं आहे की कुणीतरी नवीनच गडी पैलवान येतो अगदी, आणि त्याला उत्साह असतो, नव्यानं आमदार व्हायचंय असं वाटत असतं, म्हणून त्याच्या अंगात ते भिनलेलं असतं, म्हणून ते म्हणतो लागू द्या पैसा किती लागला ते चालेल. तसं त्याचा फेस मात्र आम्हाला करावं लागतं, अशी परिस्थिती आहे. परंतु काय हरकत नाही, आता निवडणुकीचा कालावधी संपलेला आहे आणि आपसातले जे काही राजकीय मतभेद आहेत ते थोडेसे बाजूला ठेवून आपण सर्वांनीच एकत्र येऊन लोकांच्या विकासाच्या दृष्टीनं. मी लाईट मूडमध्ये बोलत होतो, ते या इलेक्शनची परिस्थिती कशी आहे ती लोकांना समजून सांगत होतो, त्याच्यामध्ये ते लाईट मूडमध्ये गेलं. आणि नंतर मी म्हणलं की बाबा हे कोटी चुकून आलं माझ्या तोंडात, ते लक्षामध्ये आहे.
मला वाटत नाही आकडा चुकल्यामुळे कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झालेली आहे.
झाली असेल कॉन्ट्रोवर्सी होणं साहजिक आहे, माझा आकडा चुकला, पण ते मी लगेच मान्य केलं हे झाल्यानंतर. म्हणजे बाबा मा चुकून मी कोटी म्हणलं ते लाखात आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
म्हणजे यावेळेस पक्षाने पैसे दिल्यामुळे व्यक्तिगत खर्च झाला नाही असं म्हणायचं का?
ठीक आहे, thank you.
हां, बरोबर आहे ना, संपूर्ण खर्च पक्षाने केला आमच्या, हे सत्य आहे. आणि प्रत्येक कॅन्डिडेटला दिले, मला एकट्याला दिले नाही. प्रत्येक कॅन्डिडेटला पक्षाने त्या मर्यादेपर्यंत पैसे बाय चेक दिले. आम्ही जेवढे लागेल तेवढे खर्च केले आणि बाकीचे पक्षाला परत दिले प्रामाणिकपणाने.